नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना uttappa बनवणार आहोत. त्यासाठी ना मी इथे ना बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड असेल तर जाडही घेऊ शकता. एक वाटी रवा आहे. एक वाटी रव्याला अर्ध वाटी बेसनाचं पीठ आहे आणि मी इथे दही घेतले, पण आपल्याला एवढं दही नाही लागणार आहे. चमचा बघू शकता तुम्ही, आपण पोहे खातो ना त्याच्यापेक्षा हा मोठा चमचा आहे. हे दोन चमचे आपण दही घेणार आहोत. आणि इथे आपण आहे ना ह्याच्यासोबत आवळ्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पण मी तुम्हाला दाखवते. इथे मी आवळे घेतले, लस लसणाच्या तीन पाकळ्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडा आल्याचा तुकडा आहे, पुदिना आहे. पुदिना जेवढा घेतला ना त्याच्या दुप्पट कोथिंबीर घ्यायची आहे. सर्वात प्रथम आपण आहे ना हे बॅटर बनवून घेऊया. रवा टाकून घेतलाय, चण्याचं पीठ टाकायचंय आणि ना हे दोन चमचे आपण दही टाकणार आहे. बघा, मोजून टाकायचंय. आता हे ना मिक्सरला लावून घेऊया आपण. इथे ना आपलं बॅटर बघा मी मिक्सरमधून वा काढून घेतलेलं आहे. इथे ना थोडं पाणी टाकून घेऊया. इथे बघू शकता, हे बघा बॅटरमध्ये मी थोडं पाणी टाकलंय. आपल्याला एवढं पातळ करायचं आहे. याच्यामध्ये ना चवीनुसार आपण मीठ टाकूया. आणि इथे मी ना बेकिंग पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा टाकायची आहे. बघा, तुम्ही इथे बेकिंग सोडा पण घेऊ शकता. लावून घ्यायचं आहे. बॅटर रेडी आहे. हे ना थोडा वेळ झाकून ठेवूया आणि इथे आपण चटणीची तयारी करूया. त्यासाठी ना आवळेत ना हे मी कापून घेते. त्याच्या आतली बी आहे ना ती काढून टाकायची आहे. आवळ्याचे ना असे बारीक तुकडे करून घेतले. आता आपण आहे ना हे सर्व मिक्सरला लावून घेऊया. ह्याच्यामध्ये ना थोडी जिरा पावडर टाकणार आहे. हे बघा, चवीनुसार मीठ टाकायचंय. थोडी साखर टाकूया. तुम्ही इथे गूळ पण वापरू शकता. थोडं दही टाकते मी. आणि ही ना आमचूर पावडर आहे, ही पण टाकून घेऊया. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल ना तर तुम्ही इथे लिंबू पण पिळू शकता. आता आपण हे ना हे मिक्सरला लावून घेऊया. इथे बघा आपली चटणी वाटून झालेली आहे. आपण हिला साईडला ठेवूया. तवा ठेवून घेतलाय मी. तुमच्याकडे जर नॉनस्टिक असेल ना तर तुम्ही तो ठेवला तरी चालेल. माझ्याकडे नाहीये म्हणून मी लोखंडाचा घेतलाय. हे बॅटर आहे ना थोडं हलवून घ्यायचंय. आपण थोडं इथे ना तेल लावून घेऊया आणि बॅटर आहे ना टाकून घेऊया. इथे मी ना कांदा, टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर मी एवढाच घेतलेला आहे. तुमच्याकडे पनीर वगैरे असेल ना तर तुम्ही तेही घेऊ शकता. थोडी कोथिंबीर टाकायची आणि इथे ना थोडं जिरा पावडर आहे, ही मी थोडी टाकून घेते. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. हे ना पलटी मारून घेऊया आता आपण. मी इथे तेल वापरलंय, तुम्ही तूप किंवा बटर पण लावू शकता. दोन्ही बाजूनी छान गरम करून घ्यायचं आहे. किती छान कलर आलाय बघा गोल्डन. चवीला पण खूप छान लागतं. तुम्ही सकाळी जर घाई गडबड असेल तर हे पटकन होणार आहे नाश्त्याला, किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनला पण हे देऊ शकता. मुलं आवडीने खातात. आपला उत्तप्पा झालेला आहे. हे सगळे करून घ्यायचे. आणि जे डाएट करतात ना त्यांनी सुद्धा सकाळी हा नाश्ता केला ना तो खूप हेल्दी आहे. जाळी बघा किती छान आली आहे.
झालेलं आहे, हे काढून घेते मी. अशा प्रकारे ना आपण हे सगळे करून घेऊया. बघा अशा प्रकारे उत्तपे झालेले आहेत माझे. आवळ्याची चटणी आहे आणि मी टोमॅटो सॉस पण घेतलेला आहे. रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होते. मुलं आवडीने खातात, मुलांच्या टिफिनला पण होते, प्लस जे डाएट वगैरे करतात ना त्यांच्यासाठी पण खूप परफेक्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.